हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
Mummy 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 साबुदाणा बटाटा पापड आहे, बिना खायचा थोड्याशा पद्धतीमध्ये करायचे आहे.
सो आज आपण बनवणार आहोत साबुदाणा बटाट्याच्या पापड्या. सो आज संध्याकाळी साबुदाणा आहे तो भिजू घालायचा आहे आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये करायच्या आहेत. खूप जण म्हणजे सेम करतात की बटाटा उकडा हे साबुदाणा भिजवायचा आणि डायरेक्ट शिजायला घालायचा.
म्हणजे करते. होय, साबुदाणा भिजवायचा, जरा खिजायला घालायचा, सगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे.
तर मी थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
हा, आता पुरी आता पुरी बनवायची आम्हाला.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
त्यांना का
सो आत्ता आम्ही रील्स वगैरे काढल्यात आणि आत्ता
सगळं काढले. आता द्यायचं आहे आम्हाला कारण
साडेसहा वाजलेले आहेत. आम्ही टेरेसवरती आलतो रील्स काढायला, कारण की ह्या टायमाला ना खूप छान रील्स वगैरे निघत आहेत. आणि आत्ता बनवायच्या आहेत पालक पुऱ्या. सो त्याचा आपण व्हिडिओ काढला तर नक्की अपलोड करेल. तर चला निघूयात.
येल्लो.
सो मी आज बनवणार आहे साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या. तर त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. सो चला आता आपण घेतलेला आहे हा अर्धा किलो साबुदाणा. तर म्हणजे अर्धा किलो साबुदाणा किती बटाटे लागणार आहेत ते पण पूर्ण म्हणजे सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा साबुदाणा आहे हा मी रात्री भिजवून ठेवलेला आहे. रात्री थोडासा अंधार होता त्यामुळे मग किती पाणी टाकायचं काय, तर आपण जेवढं ना भरपूर पाणी घालायचं आपल्याला. म्हणजे मी पूर्ण दोन इंच वर येऊस तर पाणी घातलं होतं. जेवढा गाळ भिजेल तेवढा चांगला आपल्याला, म्हणजे असं जास्त आपल्याला खिचडी वगैरे करायची असते तेव्हा थोडंसं कडक म्हणजे एवढा गाळ भिजवत नाही, पण ह्यो ना जेवढा गाळ गाळ भिजेल ना तेवढा चांगला आहे. तर मग मी रात्रीच्याला भिजवून ठेवला. आणि आत्ता काय करायचं आहे आपल्याला बटाटे. तर ना हे प्रमाण ना म्हणजे कोणी कोणी एका अर्धा किलो बटाट्याला एक किलो घालताय, कोणी कोणी अर्धा किलो बटाटा घालताय, पण मी थोडंसं जास्त बटाटा घालते, कारण की मी अर्धा किलो साबुदाण्याला तीन किलो बटाटा घेतलेला आहे. कारण की बटाटा घातला ना पापड अजून खुसखुशीत होत आहेत आणि छान होत आहेत पापड्या. कोणी पापड म्हणतं कोणी पापड्या म्हणतायत, तर आम्ही पापड्याच म्हणतो जास्त करून. आणि फक्त बटाट्याची केले आहे त्याला आम्ही पापड म्हणतो. तर आता आपल्याला साबुदाणा बटाट्याच्या पापड्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता थोडे मोठ्याल्या साईजचे बटाटे घेतलेत, कारण की आपल्याला ह्याचा करायचा आहे खीस.
ही पण प्रोसेस आपल्याला ना रात्रीच करून ठेवायची. म्हणजे काय होतं की खीस थोडासा पाण्यामध्ये राहिला ना तर पापड छान येत आहेत. साबुदाणा पण रात्रीच भिजवून ठेवायचा आणि हे रात्री जरी केलं तरी चालतं, नाहीतर मग सकाळी साबुदाणा थोडासा शिजूस तर पण पाण्यात थोडं ठेवलं तरी चालतं. तर सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता मी बटाटे आहेत त्याचा पूर्ण ना खीस करून घेते आणि खीस केल्याच्या नंतर आपल्याला साबुदाणा पण शिजवायचा. ते थोडंसं वेगळ्या पद्धतीमध्ये आहे, कारण की बाकीचे काय करतायत की डायरेक्ट साबुदाणा भिजवला की डायरेक्ट शिजायला टाकताय, पण त्या पापड्यांना थोड्याशा म्हणजे अशा तळल्या ना तर थोड्याशा वेगळ्या दिसत आहेत, तर तशा मला जास्त आवडत नाहीत. तर म्हणून मी म्हणलं चला आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. तर खूप जणांनी काय केलं होतं की म्हणजे अशा पापड्या बनवताना साबुदाणा आहे तो गरम पाण्यात भिजवा किंवा म्हणजे असं थोडंसं वेगवेगळं सांगितलं होतं, पण तशी काही करायची गरज नाही. मी फक्त गार पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे. आणि हे आपले बटाटा खीस झाला ना तो आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवायचा, चार पाच वेळेस का होईना एकदम स्वच्छ धुवायचा, म्हणजे पापड्या कशा पांढऱ्या शुभ्र येत आहेत. नाहीतर म्हणजे आपण बटाटा जर व्यवस्थित नाही धुतला ना तर मग पापड्या लालसर येऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला बटाटा आहे तो खूप म्हणजे धुवून घ्यायचा आहे पाण्याने एकदम असं चार पाच वेळेस त्यातलं पाणी काढून एकदम जोपर्यंत त्याचं पांढरं पाणी निघतं ना तोपर्यंत आपल्याला धुवायचं आहे. बघू शकता मी आता पाच सहा वेळेस धुतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये अजिबात पांढरं पाणी वगैरे अजिबात नाही येत आहे. आपल्याला पूर्ण धुवून घ्यायचं आणि हे घेतला तर मग मी हा थोडा वेळ पाण्यात ठेवणार आहे. आणि जो साबुदाणा आहे तो आपल्याला जशी की पुरणाची जाळी असते मिक्सरला लावला तरी पण चालतो, पण मिक्सरला लवकर निघत नाही. तर मला एकदम गाळ करायचा होता, तर मग त्याच्यासाठी मी घेतलेली आहे पुरणाची चाळणी. आणि आता आपल्याला त्याच्यातनं ना साबुदाणा आहे हा खिसून घ्यायचा आहे. बघू शकता त्याच्याखाली एक मी पातेलं घेतलं आहे, म्हणजे सगळं साबुदाणा ह्याच्यामध्ये ना व्यवस्थित निघेल. तर आता साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. मी चाळणी वगैरे घेतली आणि त्याच्यातनं आपण असं चमच्यानी किंवा वाटीनी असं एकदम बारीक आपल्याला थोडासा वेळ लागला मला ह्याला कमीत कमी अर्धा तास लागला, कारण की साबुदाणा थोडासा निब्बर असतो, मिक्सरला तर अजिबात निघत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला चाळणीमधनं काढूयात. आणि हे जर काढलं ना तर मग अशा पापड्या फुगल्याच्या नंतर असे वरी फोडं फोडं आले सारखे कसे येतात, साबुदाणा वरी येतो फुगल्याच्या नंतर तसा दिसतंय. तर ह्याला अजिबात तसा दिसत नाही, एकदम मस्त आणि टेस्टीला तर विचारूच नका, इतक्या छान लागतात. तर बघू शकता आता मी हा साबुदाणा आहे हा सगळा काढून घेतल्यावर आता आपल्याला हा ठेवायचा होता, म्हणजे शिजवायला ठेवायचा आहे. तर आता मी काय म्हटलं की हे जर आपण तसंच पाण्यामध्ये ॲड केलं तर काय होईल की म्हणजे गाठी होत्या. तर मग मी आत्ता पाणी ठेवलं होतं, थोडंसं आपल्याला मोठंच पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे शिजताना ना भरपूर जास्त पातेलं असेल तर मग शिजून जास्त होतं ना, आणि पातळ करायचं आपल्याला पळी पापड्या करायच्या, त्यामुळे मग पातेलं थोडंसं जास्तच घ्यायचं. तर मग मी काय केलेलं आहे, एक त्यातला तांब्या घेतला आणि त्याच्यामध्ये ना मी ह्याच्यामध्ये पाच तांबे पाणी घातलेलं आहे शिजताना. तर मग त्यातला एक तांब्या घेतला आणि आत्ता पूर्ण ना ह्या पातेल्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे हे आपल्याला जे शिजवताना टाकायचं आहे ना ते एकदम पातळ करून टाकायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त गाठी वगैरे नाहीत होणार आहे आणि लवकर शिजन त्याच्यामुळे. तर मग म्हटलं चला चाळणी पण आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आणि जे बटाटा काढून घेतल्या आहे, साबुदाणा काढून घेतलेला आहे, तो पण एकदम पातळ करून आपण पातेल्यात टाकूयात. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये जास्त काहीच टाकणार नाही, फक्त ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे मीठ, कारण की आपण उपवासाला पण खाऊ शकतो आणि एरवी पण खाऊ शकतो. आणि दुसरं काही टाकलं तर मग उपवासाला वगैरे खाता येणार नाही, त्याच्यामुळे फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये सो आपल्याला मीठ अंदाजानेच टाकायचे आणि मीठ थोडंसं प्रमाण कमीच टाकायचं आहे, म्हणजे वाळवणीच्या पदार्थाला थोडंसं मीठ कमीच लागतं आणि तेवढ्यातलं तेवढ्यात साबुदाणा बटाट्याला अजून थोडंसं कमी टाकायचं आहे. तर बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये ना एक दीड तांबे पाणी ॲड केलं आणि मला थोड्याशा गाठी वाटत होत्या, चमच्याने काही त्या फुटत नव्हत्या आणि म्हटलं पातेल्यामध्ये टाकलं तर त्या तशाच राहतील, म्हणून मग मी थोड्याशा हाताने पण अशा फोडून घेतल्या. आणि आता आपल्याला ना हे डायरेक्ट अगोदर हे टाकून घ्यायचे पातेल्यामध्ये. बघू शकता आता मी हे सगळं पातळ करून टाकते, म्हणजे गाठी वगैरे जास्त नाही होणार आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे चांगलं थोडंसं शिजत आलं ना, ट्रान्सपरंट झालं ना, तर मग आणि हे चांगलं ट्रान्सपरंट झालं तर त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये जो बटाट्याचा खीस आहे ना तो थोडासा उशिरा टाकायचा आहे. आणि आपण जर ते टाकायला थोडीशी घाई केली, लवकर टाकलं तर मग काय होतं की पापड्या वाळल्याच्या नंतर त्याला म्हणजे अजिबात बटाट्याचा खीस वगैरे वरतून दिसणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला नाही छान अगोदर थोडंसं शिजवून द्यायचं आहे. तर ह्याला ना शिजत शिजत ना म्हणजे शिजत आलं ना तर एकदम हा आत्ता पूर्ण व्हाईट कलर दिसतोय, तो पूर्ण ट्रान्सपरंट दिसत आहे. तर मग मी तोपर्यंत बटाटा ना पाण्यामध्ये ठेवलेला आहे बटाट्याचा खीस. आणि आता बघू शकता मस्त छान ट्रान्सपरंट झाले आणि थोडंसं हे गाठी गाठी दिसत आहेत ना, हे थोडंसं घट्ट राहिलेलं आहे. मग परत म्हटलं चला आपण ना हे पण चमच्यानी फोडून घेऊयात. आणि आत्ता ते ट्रान्सपरंट झालं की आता आपण लगेच ह्याच्यामध्ये टाकणार आहोत बटाट्याचा खीस. तर बटाट्याचा खीस पण टाकून आपल्याला ह्याला बराच वेळ शिजवायचा आहे, कारण की पाण्यामध्ये बटाट्याचा खीस लवकर शिजतो, पण हे पूर्ण आता बॅटर झालं होतं म्हणजे घट्ट झालं होतं, तर ह्याच्यात ह्याला ना शिजायला थोडासा वेळ लागणार होता, म्हणून मग आपल्याला हे लई तर लई पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत अजून पण. आणि असं म्हटलं तर लवकर शिजतो, पाणी गरम झाला की बटाट्याचा खीस अगदी पाच सहा मिनटामध्ये पण छान शिजतो. तर आता आपल्याला ह्याला ना झाकण घालून शिजवायचं आहे, म्हणजे वाफेवर पण लवकर शिजेल. आणि मेन म्हणजे आपल्याला ह्याला सारखं चेक करायचं आहे की शिजला का नाही, कारण की साबुदाणा जर आपला शिजत आलेला आहे, साबुदाण्याचं काही नाही, पण बटाट्याचा खीस कच्चा नाही राहिला पाहिजे, म्हणून आपल्याला बटाट्याचा खीस पण छान ऐंशी ते नव्वद टक्के शिजला पाहिजे. तर आपल्याला हा फक्त हाताने थोडासा फोडून म्हणजे बघायचा आहे की कच्चा आहे की शिजलेला आहे. बोटाने तुटला तर मग म्हणायचं की शिजला, आणि हा जर कच्चा राहिला तर मग तरी पण आपल्या पापड्या आहेत त्या लाल होऊ शकतात. त्याच्यामुळं आपल्याला हा पण छान बटाट्याचा खीस आहे तो पण छान शिजवून घ्यायचा आहे. आणि मेन म्हणजे आता ह्या छान शिजल्याच्या नंतर पण आपल्याला काय करायचं आहे की हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, कारण की बटाटा आहे ना, बटाट्याच्या पापड्या निघतात पण साबुदाणा आहे तो खूप चिकट असतो, तर त्याच्यामुळं आपण जर पेपरवर टाकला तर त्या चिटकू शकतात. त्यामुळं आपल्याला हे बॅटर आहे ना हे एकदम थंड होऊ द्यायचं, एकदम गार होऊ द्यायचे. तर मग मी फॅनच्या हवेला ना पाच दहा मिनटं छान म्हणजे एकदम गार होऊ दिलं की आपल्याला जसं की हे पातेलं आहे ते आपल्याला हाताने वरती घे घेता येईल एवढं थंड होऊ दिलेलं आहे. म्हणजे आपल्या पापड्या वा म्हणजे घातल्या की त्या निघायला सोप्या जातील. तर मग मी एक प्लास्टिक पेपर घेतला, तो छान धुवून ठेवलेला होता अगोदरच, आणि मग म्हणलं थोड्याशा मोठ्या साईजच्या, तर बघू शकता ह्याच्यामध्ये पापड टाकताना ना म्हणजे खीस पण एकदम छान दिसतो. तर अशा पूर्ण आपल्याला म्हणजे साईज लहान मोठी अशी घालू शकतो. तर मी एवढ्या एक पळीच्या अंदाजाने एवढ्या पापड्या घातलेल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्याला ना छान सुकू द्यायचं. ह्याच्यावर लगेच झाकण म्हणजे ह्याला वाळवण्याच्या नंतर लगेच आपल्याला ह्याला झाकण घालायचं नाही, कारण की चिटकू शकतं. त्यामुळं मग मी म्हटलं की दोन तास आपण अशाच वाळवून देऊयात आणि मग नंतर एकदा पलटी केल्याच्या नंतर आपण ह्याला झाकण घालूयात. तर मग ह्याला तरी अजून दोन तीन तास लागणार होतं. तर मग दोन तीन तास उन्हामध्ये छान ठेवलं आणि मग नंतर तोपर्यंत सगळं बाकीचं काम होतं ते पण करून घेतलं. आत्ता मग बघू शकता आता आम्ही आलतो तर अडीच अडीच तीन वाजता रुद्रांश आणि मी टेरेसवरती आलतो. तर एका साईडनी ना पापड्या छान सुकलेल्या आहेत आणि ज्या सगळ्या छोट्या होत्या ना त्या लवकर निघत होत्या आणि ज्या थोड्याशा मोठाल्या आहेत ना तर त्या लवकर निघत नव्हत्या. रुद्रांश मोबाईल घेत होता, म्हणत होता की मी व्हिडिओ काढतो. सो मग हे सगळ्या पापड्या आहेत ना आपल्याला सगळ्या पलटी करून घ्यायच्या आहेत आणि ह्याला पुन्हा छान अजून म्हणजे चार पाच वाजेपर्यंत छान वाळू द्यायच्या. तर बघू शकता पापड्या वाळल्याच्या नंतर तळल्याच्या नंतर एकदम डबल साईजच्या झालेल्या आहेत. आणि ह्या पापड्याला ना दोन ते तीन छान ऊन द्यायचेत आणि मग नंतर हे आपल्याला म्हणजे आपण भरून ठेवू शकतो. तर आता ह्या लास्टला तळत आहे मी. ह्या रव्याच्या पापड्या आहेत, ह्याचा पण पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येणार आहे.